आजकाल तुम्हाला कुठेही जायचे असेल आणि रस्ता माहीत नसेल तर सर्वात आधी तुमच्या मनात येते ती म्हणजे गुगल मॅप. अनेक वेळा हा नकाशा खूप उपयुक्त ठरला आहे आणि काही वेळा तो लोकांचा गोंधळ उडाला आहे. त्याचप्रमाणे काही तरुणांना गुगल मॅप वापरणे अवघड झाले. गुगलने त्या माणसाला असा मार्ग दाखवला की तो त्याच्या मित्रांसोबत त्याच्या एसयूव्हीमध्ये अशा ठिकाणी अडकला जिथून त्याला बाहेर पडणे खूप कठीण वाटत होते. अखेर त्यांना त्या ठिकाणाहून हाकलण्यासाठी पोलिसांना पाचारण करावे लागले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना उटीजवळील निलगिरीमध्ये घडली, जिथे भेट देण्यासाठी कर्नाटकातील काही मित्र तामिळनाडूतील गुडालूर शहरात पोहोचले होते. परतत असताना मित्रांनी शॉर्टकट मार्गाने कर्नाटकात लवकर पोहोचायचे ठरवले. शॉर्टकट मार्गासाठी त्यांनी गुगल मॅपची मदत घेतली आणि नकाशावर कर्नाटकात जाणारा सर्वात जलद मार्ग शोधला. त्यांनी नकाशात दाखवलेल्या मार्गानुसार चालावे. नेव्हिगेशनद्वारे मार्ग ठरवत असताना ते त्यांच्या एसयूव्ही मधील एका भागात पोहोचले जिथून वर आणि खाली जाण्यासाठी पायऱ्या होत्या. त्या मित्रांची गाडी जिन्यावर अडकली, ज्यानंतर त्यांना समजले की ते शॉर्टकटच्या जाळ्यात अडकले आहेत आणि स्वतःला अडचणीत आणले आहे. त्याची गाडी पुढेमागेही जाऊ शकत नव्हती. या अवस्थेत एसयूव्ही अडकलेली पाहून काही स्थानिक लोक त्यांच्या मदतीसाठी पोहोचले. यानंतर पोलिसांना याबाबत माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अडकलेले वाहन बाहेर काढण्यास मदत केली. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी आणि काही स्थानिक लोक टोयोटा एसयूव्हीला पायांवरून खाली ढकलण्याचा प्रयत्न करत असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक गुगल मॅपशी संबंधित त्यांचे अनुभव शेअर करत आहेत आणि गुगलने त्यांना कसे अडचणीत आणले आहे ते सांगत आहेत.